नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारणामध्ये कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो आणि मित्र देखील नसतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच कधी स्वप्नातही ज्यांना वाटलं नसेल की Shiv sena ही काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी करेल आणि मुख्यमंत्रीपद मिळवेल, त्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी का होईना पण काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar यांना सोबत घेत त्यांना सत्तेत सहभागी करून घेतलं. याचाच अर्थ असा आहे की राजकारणामध्ये कधी काय होईल याचा काही नेम नाही. ज्यांचा अनभिषिक्त सम्राट म्हणून किंवा कायम ज्यांच्या हातात सत्तेची सूत्र असतात अशी लोक एका ठराविक काळानंतर विकलांग होतात. राजकीयदृष्ट्या ते प्रचंड अडचणीत येतात. म्हणजे ज्यांच्या एका इशाऱ्यावर संपूर्ण राज्य, राज्यातील राजकारण, सत्ताधारी किंवा स्वपक्षातीलच नेते आणि कार्यकर्ते नाही तर विरोधी पक्षातील नेते आणि कार्यकर्ते देखील झुकून मुजरा करायला तयार असतात, त्याच नेत्यावर काळामुळं किंवा काळचक्रामुळं अशी वेळ येते की त्या नेत्याला अगदी सामान्य कार्यकर्त्याचे उंबरे झिजवावे लागतात. आज ही परिस्थिती नशिबानं किंवा ज्याला डेस्टिनी म्हणतात त्यामुळं Sharad pawar यांच्यावर आलेली आहे. Sharad pawar हे महाराष्ट्राचं एक दिग्गज नाव, ज्या माणसानं गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राज्य केलं. हां, त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं पण ते होऊ शकले नाहीत, ते त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलेलं आहे. पण Sharad pawar यांचा जर का संपूर्ण इतिहास पाहिला तर त्यांनी प्रत्येक वेळी स्वपक्षाला नामोहरम करत किंवा स्वपक्षातील आपल्या सहकाऱ्यांचा राजकीय बळी घेत आपली सत्ता कायम टिकवलेली आहे, आपल्या हातात सत्तेची सूत्र ठेवलेली आहे. अगदी वसंतदादा पाटलांपासून ते पृथ्वीराज चव्हाण यांच्यापर्यंतचा इतिहास जर का पाहिला तर सुशीलकुमार शिंदे यांचंही नाव त्यात घ्यावं लागेल. सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या नेत्याला देखील त्यांनी अनेक वेळा मुख्यमंत्रीपदाची संधी येऊन देखील दूर ठेवलं होतं आणि स्वतःचा गड मजबूत करण्यासाठी म्हणजेच बारामती आपल्या हातात ठेवण्यासाठी त्यांनी नेहमीच संग्राम थोपटे असतील, काकडे असतील, दादा जाधवराव असतील किंवा इतर काँग्रेसची मंडळी असतील यांना आपल्या हातचं बाहुलं बनवलं होतं आणि त्यामुळंच या सगळ्यांचे राजकीय पंख छाटण्याचं काम पवारांनी वेळोवेळी केलं.
पण म्हणतात ना की एक काळ तुमचा गेल्यानंतर तुम्हाला तोच काळ गुडघ्यावर आणतो किंवा जमिनीवर आणतो. आज ही परिस्थिती शरद पवारांची झाली. सुप्रिया सुळे यांच्यासमोर सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं एक तगडं आव्हान उभं केले. Sharad pawar, सुप्रिया सुळे आणि त्यांचे बगलबच्चे कितीही जरी म्हणत असले की ताईंचा विजय सहज आहे, असं नाहीये. जे काही अंतस्थ रिपोर्ट आहेत, जे काही एजन्सीज रिपोर्टिंग करते आहे किंवा राजकीय विश्लेषक जे सांगतायत त्यावरून सुप्रिया सुळे यांचा विजय यावेळी बारामतीतून मुश्किल आहे. सुप्रिया सुळे प्रचंड अडचणीत आहेत. सुप्रिया सुळेंचं कामच नाहीये. 2-3 टर्म त्या खासदार आहेत, पण जे काही काम केलेलं आहे ते काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून अजितदादांनी केलेलं आहे आणि त्यामुळंच एरवी विजयी सभा किंवा फॉर्म भरायला जाणारे Sharad pawar हे गेल्या महिन्या दीड महिन्यापासून बारामतीमध्ये पॅचअप करतायत. अगदी अनंतराव थोपटे यांच्या घरची भेट असेल किंवा काकडेंच्या घरची भेट असेल किंवा नवलेंच्या घरची भेट असेल किंवा इतरही नेत्यांच्या घरी त्यांनी जाऊन त्यांच्या गुप्त भेटी घेतल्याचे दौरे असतील किंवा चर्चा असतील. या सगळ्या चर्चेनंतर आता Sharad pawar यांनी नुकतीच म्हणजे एक दिवसापूर्वीच दादा जाधवराव या माजी मंत्र्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. हे तेच दादा जाधवराव आहेत की ज्यांचं वय झालं म्हणून त्यांच्याच प्रचार सभेत शरद पवारांनी थेट असं म्हटलं होतं की बैल म्हातारा झाला तर त्याला बाजार दाखवायला पाहिजे आणि त्या निवडणुकीमध्ये दादा जाधवराव यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. म्हणजे शरद पवारांनी सोयीनं विजयसिंह मोहिते पाटलांना वापरलेले, सोयीनं निंबाळकरांना वापरलेले, सोयीनं छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वापर केलेला आहे किंवा सोयीनं मराठवाड्यातील अनेक दिग्गज घराण्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे आणि त्यांची गरज संपली की त्यांनी आपल्याच एखाद्या नव्या कार्यकर्त्यामार्फत या लोकांना संपवण्याचं कटकारस्थान केलेलं आहे. दादा जाधवराव हे देखील शरद पवारांचा राजकीय बळी ठरलेलं एक व्यक्तिमत्व. पण आता वेळच जर का आली आहे तर पदर पसरण्यासाठी कुणाच्याही दारात जावंच लागणार, कारण लेकीनं कर्तृत्ववान एवढं काम करून ठेवलेलं आहे की त्यामुळं कुठंही जा, लेकीबद्दल, तिच्या कारभाराबद्दल, तिच्या स्वभावाबद्दल, तिच्या तुसडेपणाबद्दल लोक जाहीरपणे चर्चा करतात आणि त्यामुळंच आपलं हे हक्काचं सीट जर का आपल्या हातातून गेलं तर इंडिया आघाडीत आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही आणि परत भाजपशी म्हणजेच मोदी शहा यांच्याशी जर का डिलिंग करायची असेल तर ती कॅपॅसिटी देखील आपल्याकडे राहणार नाही. याची जाणीव असलेल्या पवारांनी बारामती वाचवण्यासाठी आता म्हाताऱ्या बैलांच्या घरी जाऊन त्यांच्या पायावर डोकं ठेवायला सुरुवात केलेली आहे. हे तेच दादा जाधव आहेत ज्यांना म्हातारे बैल अशी उपमा पवारांनी दिली होती. पवार हे सध्या 85च्या घरात आहेत. मग नेमकं ते कोण आहेत? या सगळ्या म्हाताऱ्या बैलांचे ते मालक आहेत असं म्हणायचं का? आणि जरी मालक असले तरी आता या म्हाताऱ्या बैलांचं म्हणजे पवारांच्याच म्हणण्यानुसार म्हाताऱ्या बैलांचं फार काही काम राहिलेलं नसतं. ते शेतीच्याही कामाचे नसतात, त्यांना काही येतही नाही, फक्त खायला काळ असतात. म्हणून त्यांना बैलाचा बाजार दाखवावा म्हणजे खाटकाला विकावं असं पवारांनी त्यावेळी म्हटलं होतं. आज दुर्दैवानं पवारांवर वेळ आलेली आहे की या सगळ्या म्हाताऱ्या लोकांच्या जाऊन पाया पडावं लागतंय, त्यांच्या नागदुऱ्या काढाव्या लागतायत. ते देखील पाहुणा आलेला आहे, आपली संस्कृती आहे, महाराष्ट्राची भारताची संस्कृती, आलेल्या पाहुण्याला चहापाणी करावं, त्या पद्धतीने ते चहापाणी करतायत. पण पवारांना तेवढ्यावर कॉन्फिडन्स आलेला नाहीये आणि त्याच्यामुळं 7 मे पर्यंत काहीही झालं म्हणजे घार उडते आकाशी आणि चित्त तिचे पिलापाशी किंवा घरट्यापाशी, तसं पवार महाराष्ट्रात 7 मे पर्यंत फार काही मोठ्या सभा घेणार नाहीयेत, पण जिथं कुठं असतील तिथून ते बारामतीवर लक्ष ठेवून आहेत. अगदी म्हणजे बीडमध्ये काही कार्यकर्त्यांनी जर का पंकजा मुंडे यांना सहकार्य व्हायला पाहिजे अशी जर का भूमिका पवारांसमोर मांडली तर पवार थेट सांगतात की अगोदर माझ्या मुलीला मदत करा बारामतीत, मग मी तुम्हाला बीडचा शब्द देतो. अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं यालाच काळानं उगवलेला सूड असं म्हणतात. पवारांची कन्या ही पराभवाच्या छायेत आहे आणि त्याच्यामुळंच पवारांना दारोदर मताची भीक मागत हिंडावं लागतंय. पुढारी म्हणले, राजकारणी म्हणले की त्यांना मतदानासाठी दारोदार फिरावंच लागतं, मतदान आम्हाला द्या या पद्धतीनं लोकांना कन्व्हिन्स करावं लागतं. पण हे आजचे जे पवार आहेत ते पूर्वीच्या काळी मतदाराच्या दारात कधीच गेले नाही, पुढाऱ्यांच्या दारात कधीच गेले नाही, दिग्गज आमदार माजी मंत्र्यांच्या घरात फार क्वचित गेलेले आहेत. आज मात्र पवारांना अगदी एखाद्या सरपंचाच्या घरी देखील जावं लागतंय, एखाद्या सोसायटीच्या चेअरमनला देखील थेट बोलावं लागतंय, त्याला वेळ द्यावा लागतोय. कारण भाजपनं फिल्डिंगच तेवढी टाईट लावलेली. अमेठीनंतर आता बारामतीमध्ये या पहिलवानाला गारद करायचं आणि 400 पारचा नारा यशस्वी करून दाखवायचा असं प्लॅनिंग भाजपने केले आणि त्याचा फटका पवारांना बसत असल्याचं सध्या तरी दिसून येतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.